नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक असा गुप्त आणि अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे ज्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. आपण नेहमी ऐकतो की दसऱ्याच्या दिवशी सोनं चांदी खरेदी करावी, कारण ती वस्तू आयुष्यभर वाढत राहते. पण सोनं चांदी खरेदी करणं प्रत्येकालाच शक्य होतं असं नाही. पण तुम्हाला माहिती आहे का की फक्त दहा रुपयांची एक साधी वस्तू खरेदी करूनही तुम्ही तुमच्या आयुष्यात सोन्यासारखी समृद्धी आणू शकता? होय, ही गोष्ट खरी आहे. आज आपण जाणून घेणार आहोत दसरा आणि गुरुवार या दिवशी हळदीच्या गाठी खरेदी करण्यामागील गुप्त रहस्य आणि त्याचे चमत्कारिक फायदे. पण त्याआधी तुम्ही जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. यावर्षी दसरा गुरुवारी आला आहे आणि ही वेळ दुहेरी शुभ मानली जाते. दसरा हा विजयाचा, समृद्धीचा आणि नवीन सुरुवातीचा दिवस आहे. श्रीरामांनी रावणाचा पराभव केला तो दिवस म्हणजे दसरा. विजयादशमीच्या दिवशी केलेल्या प्रत्येक शुभ कार्यात यश निश्चित मिळतं. तर गुरुवार हा गुरुग्रहाचा दिवस असून गुरुग्रह ज्ञान, धन, ऐश्वर्य आणि कुटुंब सुख देतो. त्यामुळे या दिवशी हळदीची गाठी खरेदी केली तर ती केवळ वस्तू राहत नाही, तर ती तुमच्या घरात लक्ष्मीचं प्रतीक बनून राहते. हळदीचं पौराणिक आणि धार्मिक महत्त्व. हळद ही भारतीय संस्कृतीत खूप महत्त्वाची आहे. लग्नाच्या मंगल कार्यात नवरीला हळद लावतात, कारण ती शुद्धतेचं, सौंदर्याचं आणि संपत्तीचं प्रतीक आहे. प्रत्येक पूजा, व्रत अथवा धार्मिक कार्य हळद मिठाशिवाय पूर्णच होत नाही. दक्षिण भारतात हळदीला मंगळसूत्राच्या समकक्ष मानलं जातं. शास्त्रात तर असं म्हटलं आहे की हळद ज्या घरात असेल तिथे दरिद्रीपणा पाऊल ठेवत नाही. पौराणिक कथेनुसार एकदा लक्ष्मीमातेने भगवान विष्णूला विचारलं, मी तुझ्या भक्तांच्या घरी कायमस्वरूपी कशी राहू शकते? तेव्हा भगवान विष्णूंनी सांगितलं, जिथे हळदीला सन्मान दिला जातो, पूजा केली जाते, तिथे तू आपोआप स्थिर राहशील. यामुळे हळदीला लक्ष्मीचं स्वरूप मानलं गेलं आहे. उपायाची सविस्तर पद्धत. आता पाहूया हा उपाय कसा करायचा. एक. दसऱ्याच्या दिवशी, विशेषतः तो दिवस गुरुवारी असेल तर नक्कीच बाजारात जा आणि फक्त दहा रुपयांची हळदीच्या गाठी खरेदी करा. दोन. या गाठी घरात आणल्यानंतर त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्या. तीन. त्यानंतर त्या गाठी लक्ष्मीमातेच्या चरणी अर्पण करा आणि प्रार्थना करा, हे लक्ष्मीमाते, या छोट्याशा वस्तूमध्ये तुझं स्वरूप मानून तुला अर्पण करत आहे. माझ्या घरात सुख, समृद्धी, शांती आणि ऐश्वर्य टिकू दे. चार. पूजा झाल्यानंतर त्या गाठींपैकी काही देवघरात ठेवा, काही तिजोरीत ठेवा आणि काही गाठी धान्याच्या भांड्यात ठेवा. पाच. जर तुम्हाला व्यवसायात प्रगती हवी असेल तर हळदीची एक गाठ आपल्या दुकानात किंवा ऑफिसात ठेवा. हा उपाय एकदा केला की त्याचा परिणाम वर्षभर टिकतो. हळदीच्या गाठी ठेवण्याचे फायदे. घरात धनसंपत्तीची वाढ होते, व्यवसायात नवीन संधी आणि यश मिळतं. वाईट नजर, नकारात्मक ऊर्जा आणि इडपिडा घरात प्रवेश करत नाही. धान्य आणि अन्नधान्याची कधीही कमतरता येत नाही. कुटुंबात ऐक्य, प्रेम आणि सौख्य वाढतं. घरात सोन्यासारखे दिवस आणि आनंद कायम राहतात. काही विशेष गोष्टी लक्षात ठेवा. हळदीच्या गाठी नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठिकाणी ठेवा. या गाठींवर कधीही पाय ठेवू नका, कारण त्या लक्ष्मीचं स्वरूप मानल्या जातात.
वर्षातून एकदा, विशेषतः दसऱ्याच्या दिवशी या गाठी नवी खरेदी करून जुन्या गाठी नदीत किंवा प्रवाहात विसर्जित करा. लक्षात ठेवा, हा उपाय श्रद्धेने आणि विश्वासाने केल्यावरच त्याचा परिणाम मिळतो. मित्रांनो, सोनं चांदी खरेदी करणं नक्कीच शुभ आहे, पण प्रत्येकालाच ते शक्य होत नाही. म्हणूनच आपल्या शास्त्रात हे सोपे उपाय सांगितले आहेत. फक्त दहा रुपयांची हळदीची गाठ खरेदी करून तुम्ही तुमच्या आयुष्यात सोन्यासारखी समृद्धी आणू शकता. हा उपाय नक्की करून बघा आणि अनुभव तुमच्याच शब्दात मला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या मराठी विचार सरणी या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा पारंपरिक, आध्यात्मिक आणि उपयुक्त गोष्टी मी तुम्हाला नेहमी सांगत राहणार आहे.